उजव्या कालव्यासह पाटचाऱ्या स्वच्छता व दुरुस्तीच्या कामाची शेतकऱ्यांची मागणी. वाडे येथील रहिवाशी व पत्रकार अशोकबापू परदेशी यांनी भडगाव गिरणा पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता श्री सुभाष चव्हाण साहेब यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की यावर्षी गिरणा धरणात शंभर टक्के पाणीसाठा आहे. त्यामुळे भडगाव तालुक्यात रब्बी हंगामासाठी पाण्याचे आवर्तन लवकर मिळाल्याने रब्बी हंगामात चांगले उत्पन्न मिळेल अशी आशा आहे. मात्र अद्यापही गिरणा जामदा उजव्या कालव्याला पाण्याचे आवर्तन सोडण्यापूर्वी पाटबंधारे विभागाचे नियोजन दिसत नाही. रब्बी पीक पेरण्यांना सुरुवात झालेली आहे. उजव्या कालव्याचे या पावसाळ्यात वाडे, बांबरूड, प्र ब, गोंडगाव या भागात पुराच्या पाण्याने तीन ठिकाणी कालवा पाट फुटून भगदाड पडलेले आहे. या तिन्ही भगदाड बुजून दुरुस्तीचे मेन पाटचाऱ्या व शेतात जाणाऱ्या पाटचाऱ्या जमीनदोस्त व अस्वच्छ बनलेल्या आहेत. या पाण्याचा लाभ वाडे, बांबरूड, प्र ब, गोंडगाव, हुसर्डी खुर्द, लोणपिराचे, बोरनार, कनाशी, देवरी, बोदर्डे, निंभोरा, कोथली, नगरदेवळा, स्टेशन भाग, वडगाव, बाळद, भडगाव आदी गावांना होणार आहे. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
मी पत्रकार अशोक परदेशी, वाडे. जामदा बंधाऱ्यावरील उजवा कालव्याची पावसाळ्यामध्ये अतिशय दुरावस्था झालेली आहे. या कालव्यावर काटेरी झाडे झुडपे वाढून परि कालव्याचा परिसर अस्वच्छ झालेला आहे. तसेच कालव्यात गाळ साचला आहे. तसेच वाडे, गोंडगाव, बांबूड प्रभ या भागामध्ये पावसाळ्यामध्ये पुरामुळे तीन ठिकाणी पाट फुटून भगदाड पडलेला आहे. त्यानंतर मेन पाटचाऱ्या आणि शेतात जाणाऱ्या ज्या पाटचाऱ्या आहेत तर त्यासुद्धा जमीनदोस्त झालेल्या आहेत. तर त्या पाटचाऱ्यांची दुरुस्ती करण्यात यावी व रब्बी हंगामासाठी पाटबंधारे विभागाने तात्काळ नियोजन करून पीक पेरण्यांसाठी पाण्याचे आवर्तन सोडावे. याबाबत मी भडगाव पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता यांना निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाने तात्काळ शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घ्यावी अशी विनंती करतो.